भविष्यातल्या विकास कामावर चर्चा या सगळ्या जाहीर व्यासपीठावरनं, या सगळ्या या भालचंद्र टाकीच्या या चौकातल्या व्यासपीठावरनं सातत्यानं व्हायला. पण अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय, ज्यावेळा आपल्याकडे विकासाचा बोलायला काय नसतं त्यावेळा मग कुठंतरी जातीचा आधार घ्यायचा, पंथाचा आधार घ्यायचा, अशा पद्धतीची भूमिका ही घेऊन काही गेली पंधरा दिवस या परिसरामध्ये हे विकासाचं काम एका बाजूला बाजूला ठेवून हा समाजा समाजामध्ये कुठंतरी तेढ निर्माण होतोय का काय, अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झाली. आज या ठिकाणी महिला सुद्धा, अनेक महिला या ठिकाणी या, या ठिकाणी हजर आहेत. महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये आपण सूट द्यायचा निर्णय या राज्य सरकारने घेतला, ज्येष्ठांना शंभर टक्के सूट द्यायचा निर्णय घेतला. अशा अनेक योजना आजपर्यंतच्या महिलांना तेहतीस टक्के आरक्षण फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला. पण मोदी सरकारनं पहिलं सरकार आहे जे संसदेमध्ये, ज्या संसदेमधनं जे संसदीय कामकाज चालतंय, जिथं राज्याची घटनेवर आधारित जिथं काम होतंय त्या मग राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकारमध्ये असेल, तिथं सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून महिलांना सुद्धा तेवढा समान वाटा मिळायला पाहिजे. ही भूमिका ठेवून येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुका या महिलांच्या प्रतिनिधित्वासकट त्या होणार आहेत. हे तुमच्या आणि माझ्या दृष्टीनं हे गर्वाची बाब आहे. कारण आज महिलांच्या अनेक समस्या आहेत, जर त्याची सोडवणूक जर एखादा महिला लोकप्रतिनिधी असला तर चांगल्या पद्धतीनं सोडवू शकेल. ही भूमिका ठेवून ही काम करण्याचा प्रयत्न केंद्र आणि राज्य शासन आज करते. आज आपण अनेक ठिकाणी बघतोय वेगवेगळ्या पद्धतीनं बाबरी मशीद पाडली, त्यामुळं मुस्लिम समाजाला कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं घेऊन जायचं काम एका बाजूला होतंय, एका बाजूला घटना ही बदलली जाणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन दलित समाजाला कुठेतरी एक वेगळ्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. चारशे पार हे फक्त केवळ राज्यघटना बदलायसाठी आहे अशा पद्धतीची भूमिका काही लोक घेऊन जात आहेत. चारशे पार जर राज्यघटना जर या मोदी सरकारला बदलायची असती तर गेल्या वेळा साडेतीनशे होते, त्यावेळेला सुद्धा ते राज्यघटना बदलू शकले. पण कालच टीव्ही नाईन वर पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुलाखत लागलेली होती, त्यांनी सांगितलं कधीही या राज्यघटनेला नख लावायचं पाप माझ्या हातून घडणार नाही. ही भूमिका ही नरेंद्र मोदींनी ते आपल्या स्वतंत्र मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितली. आज सुद्धा मुस्लिम समाजाला सुद्धा सातत्यानं संरक्षण देण्याचं काम गेल्या दहा वर्षाचा आपण जर इतिहास जर आपण पाहिला आणि दहा वर्षाच्या पूर्वीचा जर इतिहास जर आपण पाहिला तर गेल्या दहा वर्षाच्या पूर्वीच्या काळामध्ये जातीय दंगली किती झाल्या याचा सुद्धा कुठेतरी आपण अभ्यास केला पाहिजे. गेल्या दहा वर्षामध्ये काय काय झालं, जातीय दंगली आज समाजा समाजामध्ये किती तेढ निर्माण झाले याचा सुद्धा कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. ज्या वेळेला विकासाच्या कामाचं आपल्याकडे बोलायला काय नसतं त्यावेळेला मग समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण करणं, समाजामध्ये दुही निर्माण करणं आणि त्याचा फायदा कुठेतरी आपल्याला मतासाठी होतोय का काय अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न काही लोक करतायत.